थंडीचा टॉप गिअर, हाडं गोठवणारा गारठा देशाच्या उंबरठ्यावर, महाराष्ट्रातही पारा घसरला. केंद्रीय हवामानशास्त्र विभागाच्या माहितीनुसार देशात आता कडाक्याच्या थंडीचं पर्व अधिक तीव्र होणार असून हाडं गोठवणारी थंडी देशाच्या उंबरठ्यावर पोहोचली आहे. थोडक्यातच येत्या काही दिवसात देशभरातील तापमानामध्ये किमान तापमानात लक्षणीय घट होणार असून उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये किमान तापमान 10 अंशाखाली येणार आहे. जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमध्येही तापमानाचं लक्षणीय घट होणार असून हा थंडीचा टॉप गिअर असेल असं म्हणायला हरकत नाही. महाराष्ट्रात सर्वाधिक थंडीचा कडाका कुठे असेल पहा. हवामान खात्याच्या मुंबई विभागाच्या माहितीनुसार उत्तर मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी थंडीची लाट येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर राज्यात जेऊर इथं मागील 24 तासांमध्ये 7.0 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली. पुढील काही दिवस राज्यात हुडहुडी कायम राहणार असून उत्तर भारतातील थंडीचा कडाका वाढल्यानं त्याचा थेट परिणाम महाराष्ट्रातील हवामानावर दिसून येतोय. मुंबई आणि नवी मुंबईसुद्धा इथं अपवाद ठरली नसून शहरात रात्रीच्या आणि पहाटेच्या वेळी तापमानात घट पाहायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्रात पुढील 24 तासांमध्ये थंडीचा कडाका वाढणार असून दिवसाचे काही तास येणारा सूर्यप्रकाश इथल्या नागरिकांना दिलासा देताना दिसणार आहे.